आज या ठिकाणी तुम्ही आता मला काय सांगितलं की मंदिरामध्ये असे आहे बरेच सोशल मीडियावरती आता ह्या गोष्टी चालू आहेत, पण तुम्हाला सांगू का, तिथी, वार, नक्षत्र, करण आणि योग याच्यानुसार आपला जन्म झालेला आहे. त्याच्यानुसार पंचांग म्हणजे हे पंचांगाची 5 अंग आहेत आणि त्याच्यानुसार आपल्या कुंडलीतले ग्रह ठरलेले आहेत, बरोबर? तर कुंडलीत आपला हा दोष कधी लागतो किंवा आपल्याला कामामध्ये अपयश येणे, शिक्षणामध्ये आपल्याला अपयश येणे, पैसा न टिकणे हातामध्ये आपल्या, तर याचं कारण काय आहे की ज्या वेळेला आपल्या कुंडलीमध्ये 12 स्थान आहेत, त्या स्थानामध्ये उलटे सुलटे ज्या वेळेला ग्रह बसतात त्यावेळेला हा आपल्याला दोष चालू होतो. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला की बाबा तुम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत किती टाइम जेवण करताय तुम्ही?
2.
कमीत कमी 2 टाइम. बरं, तुम्ही एक जरी टायमाचं जेवण नाही केलं तर तुमच्या पोटामध्ये काय होईल?
आग पडेल.
आग पडेल. तोच प्रकार आहे, जोपर्यंत ग्रहांची शांतता करत नाही तोपर्यंत ते ग्रह तापट होत जातात. काय होत जातात?
तापट.
तापट. आणि जेवढे ते तापट होतात ना तेवढा त्रास आपल्याला होत असतो. म्हणजे प्रॉपर कारण ह्याचं हे आहे की शांती करणं त्या ग्रहांची गरजेचं असतं, लक्षात घ्या. कारण ते आहेत की बाबा तुम्ही मंदिरामध्ये जावा, त्याचं हा उपाय करा, तो उपाय करा, तो मर्यादित आहे. काय आहे? मर्यादित. त्याचा थोडाफार असर होतो, पण परत तुम्हाला तो दोष चालू होतो.
बरोबर.
हे आता सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या गोष्टी सांगितल्या जातात की बाबा तुम्ही हे करा, ते करा, ह्याच्याने तो फरक पडेल, त्याच्याने तो फरक पडेल. म्हणजे हे काय झालेलं आहे की बाबा लोकांना सांगितलं जातं की तुम्ही हे करा, ते करा, पण ऍक्च्युली तुम्हाला सांगू का, ह्याचं कारण असं आहे की जोपर्यंत आपण त्या कुंडलीमधले दोष क्लिअर करत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा असर होत नाही.
नाही.
आपल्याला कामामध्ये अपयश येण्याचं किंवा पैसे न टिकण्याचं कारण ते असतं, लक्षात घ्या. म्हणून प्रॉपर त्याची शांती करणं हे गरजेचं आहे. लक्षात आलं? आपण बऱ्याच जणांच्याकडे जात असतो, ह्याच्याकडे जातो, त्याच्याकडे जातो, ह्याच्याकडे जातो. तुम्हाला हजार जण आपल्याला काय देतात, सल्ला देत असतात, तुम्ही हे करा, ते करा, पण आपल्याला त्याचा काही फरक पडत पडतो, पण तो मर्यादित.
नाही.
माझ्याकडे आता माझ्या माहितीप्रमाणे मी बऱ्याच जणांचं म्हणजे असं झालेलं आहे की बाबा त्यांची लग्न जुळत नव्हती आणि त्यांच्या कुंडलीमध्ये काही दोष आहेत, ते दोष केल्याच्या नंतर त्यांची लग्न जुळलेले आहे किंवा संतती प्राप्ती नाही, तर त्याच्यावरती सुद्धा मी ते शांतिकर्म करून दिलेलं आहे, त्यांना संतती प्राप्ती झालेली आहे. घरामध्ये एखादी करणीबाधा केलेली आहे तर करणीबाधेवरती सुद्धा मात केलेली आहे. करणीवरती मात करणारा एकमेव म्हणजे शाबरी उपाय. ह्याच्याशिवाय करणीबाधा दूर होत नाही. तर पहिल्यांदा गणेश पूजन, सत्यनारायण पूजा, होम हवन, लग्न, वास्तुशांती, नवचंडी, त्याच्यानंतर कुंडलीतले जेवढे पण दोष आहेत, कालसर्प असेल, ग्रहण योग असेल, चांडाळ योग असेल, त्याच्यानंतर मंगळ दोष असेल, अशा बरेच जेवढे पण काही दोष आहेत ते सगळ्या प्रकारचे विधी क्लिअर करून म्हणजे त्या ठिकाणी शांतिकर्म क्लिअर करून दिलं जाईल आणि त्याचा 100% फरक पडणार, ही माझी गॅरंटी. कारण जो पण काही विधी आहे तो आपण वेद शाळेतून शिक्षण घेऊन केलेला आहे, लक्षात आलं का? त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपण माझ्याकडे जन्मकुंडली किंवा योग्य ते वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. कोणाच्या शिक्षणामध्ये अडचण असेल किंवा काय असेल त्याचं सुद्धा मार्गदर्शन किंवा ज्याची कुंडली आहे ती डीपमध्ये जाऊन आपण सगळं चेक करून सांगितले जाईल. 9860326330 अधिक संपर्कासाठी ह्या नंबरवरती संपर्क साधावा. धन्यवाद.